जागतिक वारसा लाभलेल्या सातारा हिल हाफ मॅरेथॉनमध्ये धावले तब्बल 8000 स्पर्धक. सातारा हिल हाफ मॅरेथॉनला स्पर्धकांचा उदंड प्रतिसाद. सातारच्या घाटमाथ्यावर घेतली जाणारी सर्वात अवघड आणि जागतिक पातळीवर नावाजलेली सातारा हिल हाफ मॅरेथॉनला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झाली. सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. सातारा हिल मॅरेथॉनचे स्पर्धेचे हे 13वे वर्ष असून या स्पर्धेमध्ये तब्बल 8000हून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. सातारा जिल्ह्यात 13 वर्षापूर्वी सुरू झालेल्या या स्पर्धेने जागतिक पातळीवर आपला नावलौकिक कमावला असून या स्पर्धेची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील झाली आहे. या स्पर्धेत दरवर्षी राज्यांसह देशातील आणि परदेशातील देखील स्पर्धक मोठ्या संख्येने धावत असतात, तर शासकीय सेवेत असलेले उच्चपदस्थ अधिकारी देखील मोठ्या संख्येने सहभागी होतात. स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी साताऱ्यातील अनेक चौकांमध्ये विविध मंडळांनी ढोल ताशांसह डॉल्बी लावल्याने स्पर्धकांमधील उत्साह शिगेला पोचला होता. त्यातच घाटमाथ्यावरील थंडगार वातावरण स्पर्धकांना मोठा जोश मिळवून देत होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.